मम्मी पप्पा माफ करा, जॉब लागत नसल्यानं पंचवीस वर्षाच्या तरुणाने संपवलं जीवन. नोकरी मिळत नसल्याने नैराश्यातून पंचवीस वर्षाच्या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना जळगावमध्ये घडली आहे. अयोध्यानगर येथील निलेश सुरेश सोनवणे या तरुणाने घरी कोणीही नसताना गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आत्महत्येपूर्वी त्याने सुसाईड नोट लिहून ठेवली असून त्यात आत्महत्येचे कारण लिहिण्यासह पप्पा मम्मी तुम्ही मला खूप प्रेम दिले, प्लीज मला माफ करा, मी तुम्हाला सोडून जातोय अशा भावनिक उल्लेखांचाही त्याने त्यात केला आहे. पदव्युत्तरपर्यंत शिक्षण घेत झालेला निलेश सोनावणे हा तरुण आई वडील आणि मोठ्या भावासह अयोध्यानगरात राहत होता. त्याने नोकरीसाठी अनेक ठिकाणी अर्ज केला होता, परंतु नोकरी मिळत नसल्याने काही दिवसांपासून तो तणावात होता. मंगळवारी निलेश हा घरी एकटाच होता. त्यावेळी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी एम I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आपण स्वतःच्या इच्छेने जीवन संपवत असून आत्महत्येला कुणीही जबाबदार नाही. खूप प्रयत्न करूनही चांगला जॉब लागत नसल्याने मी टेन्शनमध्ये होतो, खूप डिप्रेशनमध्ये आलो होतो. कुणीही माझ्या परिवाराला आणि इतर कोणालाही त्रास देऊ नये. मी माझ्या स्वइच्छेने जीवन संपवत असल्याचं सुसाईड नोटमध्ये लिहिलंय.